राज्यातील राजकारणामध्ये एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. राज्यातील आदिवासी समाजातील आमदारांनी मंत्रालयातील जाळीवरून उड्या मारल्या आहेत. एसटीच्या आरक्षणास धक्का लागू नये ही मूळ मागणी आमदारांची आहे. मात्र आपल्या मागण्यांसाठी एखाद्या लोकप्रतिनिधीला मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून जर उडी मारावी लागत असेल तर हे देशाच्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक असून ते कृत्य गंभीर आणि चिंताजनक आहे, असं वक्तव्य माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. धनगर आणि धनगर एकच असल्याचा जीआर राज्य सरकारने काढलेला आहे. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये यासाठी आदिवासी आमदारांकडून विरोध केला जात आहे. तसेच गेल्या 15 दिवसापासून आदिवासी विद्यार्थ्यांकडून पेसा भरती अंतर्गत भरतीच्या आंदोलन करत आहेत. मात्र यावर कुठलाही तोडगा निघत नसल्याचे आज आदिवासी आमदारांनी आक्रमक पाऊल उचलले. यावर आमदार पृथ्वीराज चव्हाण बोलत होते. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, आदिवासी बांधव मागील 15 दिवसांपासून आदिवासी विद्यार्थी पेसा कायद्याअंतर्गत भरती करा या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलन करीत आहेत. मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची 6 दिवसांपासून ते वेळ मागत आहेत. मात्र मुख्यमंत्री देखील या बांधवांना भेटत नाहीत. त्यामुळे विधानसभेच्या उपाध्यक्षाला आपल्या मागण्यांसाठी जर मंत्रालयाच्या मजल्यावर उडी मारावी लागत असेल तर हे चिंताजनक आहे, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले.
भुसारा आणि हे सगळेजण, राजेश पाटील यांनी सगळ्यांनी आज मंत्रालयातनं उडी मारलेली आहे. इतकी भयानकता ही वेळ पहिल्यांदाच आली असेल की एखादा उपसभापती आणि आमदार थेट मंत्रालयातनं उडी मारतोय खाली. काय सांगाल?
ही अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने बिलकुल ही भूषणावर नाही आहे. आदिवासी आमदार आपल्या मागण्याकरता मुख्यमंत्र्यांची वेळ मागत होते, त्यांना ती वेळ मिळत नव्हती. शेवटी आज मला वाटतं काहीतरी मुख्यमंत्र्यांनी थोडा वेळ दिला, त्याचं कोणाचं समाधान झालं नाही आणि म्हणून त्यांना ही अशी कडक त्यांना पाऊल उचलावं लागलं. त्यामध्ये नरहरी झिरवळ हे विद्यमान उपसभापती आहेत, त्यांनाही उडी मारावी लागली. त्यांना कदाचित कोणाला इजा झाली असती किंवा जाळी जर सटकली असती तर फार मोठा अनर्थ घडला असता. पण एवढी पाळी येऊ द्यायचं कारण काय आहे? तर त्यामुळे मला वाटतं की सरकार वोट बँकचं पॉलिटिक्स करतं आहे, कुठंतरी आदिवासी समाजाला गृहीत धरतं आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी धनगर समाजाच्या आरक्षणाची घोषणा 2014 साली केली होती तेव्हा देखील आदिवासी समाजाला विश्वासात घेतलं आहे. त्यांना भीती वाटते की कदाचित आपल्यातून हे दिलं जाईल का आरक्षण, आपलं आरक्षण कमी होईल का? त्यामुळे त्यांना विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करू देणं हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्र्याचं काम आहे, त्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. म्हणून आज आदिवासी आमदारांना ही एक्स्ट्रीम स्टेप घ्यावी लागली. महाराष्ट्राची बदनामी होईलच, पण मुख्यमंत्री कशाप्रकारे राज्य करतायत, सरकारचं कुठं लक्ष आहे, काय चाललंय हे याचं द्योतक आहे. म्हणून मला वाटतं या घटनेचा मी आदिवासी बांधवांना, आमदारांना विनंती करतो की आपण असं काही टोकाचं पाऊल उचलू नये. तुमचे समस्या गंभीर आहेत, पेसाचा विषय, आरक्षणाचा विषय आहे, चर्चेतूनच मार्ग सोडवला पाहिजे. ही लोकशाहीची आपली परंपरा आहे. काहीतरी अशी जर आपण लोकांनी जर ही भूमिका घेतली तर मग सामान्य नागरिक आणि याच्या पुढची टप्पा भूमिका घेईल. म्हणून आपण सर्वांना शांततेचं आवाहन करावं. मी तर करतोच करतो, पण आदिवासी नेत्यांना माझा विनंती आहे की आपणही सगळ्या आदिवासी कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन करावं. मुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आदिवासी समाजामध्ये विश्वास निर्माण करा. प्रश्न काही एका दिवसात सुटत नाहीत, पण आम्ही सकारात्मक आहोत हे दाखवलं पाहिजे. ते आता होताना दिसत नाही, म्हणून आमदारांना अशा प्रकारे उडी मारावी लागली.
नागरिक एकेकाळी असं बघितलेलं आपण मंत्रालयामध्ये की नागरिकांनी उड्या मारलेला आहे, परंतु महाराष्ट्राच्या मला वाटतं इतिहासामध्ये ही पहिलीच घटना असेल की एखादा उपसभापती आणि आमदार उडी मारतात थेट मंत्रालयाच्या.
देशाच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे, कारण देशाच्या इतिहासामध्ये असं कोणीही इतकं टोकाचं पाऊल उचललेलं नाही.
अच्छा.
पण ही का पाळी येते याची चर्चा सरकारनं केली पाहिजे. सर्व लोकांना सांगितलं पाहिजे की का आदिवासी नेत्यांना, नुसत्या आमदारांना नव्हे तर नेत्यांना इतक्या